किती नातेवाईकांच्या मागे मागे लागू, किती नातेवाईकांच्या मागे मागे लागू. साऱ्या स्थळांची माहिती एका क्लिकवर भेटते रे, साऱ्या स्थळांची माहिती एका क्लिकवर भेटते रे. अशा मोक्याच्या क्षणी आगरी लगीन डॉट कॉम भेटले रे, अशा मोक्याच्या क्षणी आगरी लगीन डॉट कॉम भेटले रे. दादाला वेळ नाही, नाही वेळ काकाला. कोण लग्न जमवत आहे आता, कारण त्याचा भुसकाटला तर सगळं आपलं वय येईल, त्याच्यामुळे कोणला सगळं मना पोर बघ तो नको बाबा दुसरा सांग. दादाला वेळ नाही, नाही वेळ काकाला, कशाला मी त्रास देऊ माझ्या एकाकी या बापाला, कशाला मी त्रास देऊ माझ्या एकाकी या बापाला. मी झाले शिकून शाणी, मी झाले शिकून शाणी, इंटरनेट माझी वाणी. मी झाले शिकून शहाणी, इंटरनेट माझी वाणी. महत्व मला पटले रे, महत्व मला पटले रे. अशा मोक्याच्या क्षणी आगरी लगीन डॉट कॉम भेटले रे, अशा मोक्याच्या क्षणी आगरी लगीन डॉट कॉम भेटले रे. क्लासला जाते हो गाण्याचे, म्हणून आता सहन करा, कारण ते येतात ना गायक. आता मी जरा हसतो तुम्हाला, कारण गायक येतात ना आपले. त्यांना ढेकर येतात. ज्यांना जेवून पाठवलंय ते असं गातात, ज्यांना उपाशी बायकांनी पाठवलं ते असं गातात. एक फणसवाला होता, त्याचा फणसाचा धंदा, त्याची चार पाच पोरं निसाला ठेवली फणस निवडायला, त्या मिळताना घरे तो प्रॅक्टिस करते बघा तुम्हाला. गर निसा गर निसा निसा रे सा रे ग रे निसा निसा रे सा रे ग रे निसा निसा रे ग रे निसा. एखादा चांगला गारा भेटला का ग ग ग ग ग ग ग ग एखाद्या पोराने आगाऊपणा केला का गप्प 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 धप धप गप्प गप्प धप धप गप गरे निसा सारे गरे निसा रे. लग्नाचा विषय.